kopardi येथील घटनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. kopardi येथील अल्पवयीन मुलीवरती झालेल्या घटनेला एक वर्ष पूर्ण होईल. दुर्दैवाची बाब म्हणजे फास्टॅग कोर्टामध्ये केस सुरू असूनही या प्रकरणी निकाल लागलेला नाही. उशिराचा न्याय म्हणजे न्याय नाकारण्यासारखंच आहे. कोपर्डीतील बलात्कार प्रकरणी हे सिद्ध होत आहे. ही खेदाची बाब आहे. kopardi येथील घटनेतील आरोपींना तात्काळ शिक्षा करावी अशी मागणी अनेक स्तरातून होत आहे. या घटनेला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं निषेध नोंदवत मूक रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं.
तर त्याचा आम्ही आज निषेध करत आहे. इतक्या घृणपणे हत्या झाल्यानंतर फास्ट ट्रॅकमध्ये हे केस चालत असताना एक वर्षात सुद्धा त्या गुन्हेगाराला शिक्षा भेटत नाही. एक वर्षात जर फास्ट ट्रॅकमध्ये न्याय मिळत नसेल तर हा न्याय अन्यायासारखा किंवा न मिळालेल्या न्यायासारखा आहे. त्यामुळे आम्हाला आज पुन्हा त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं असताना सुद्धा त्यांनी जर समाजाला, आमच्या महिला भगिनींना एकीकडे ते म्हणतात की बेटी बचाव बेटी पढाव आणि दुसरीकडे बेटीला न्याय देत नाही, तर त्यांनी आपल्या गृह खात्याचं त्यांनी आपला राजीनामा द्यावा. त्यांच्याकडे आम्ही ही पण मागणी केली होती राजीनाम्याची, तर ते त्यावर नकारात्मक भूमिका आहे. ते सर्व खाते स्वतः सांभाळू इच्छितात, कारण त्यांची मनमानी कारभार ते चालवू शकतात. दुटप्पी भूमिका त्यांची आहे, ती ही आता आमच्या समोर आलेली आहे. आज आम्ही महिला सुरक्षित नाही आहेत. आम्हाला समाजात वावरताना अपमानास्पद वागणूक भेटत आहेत. महिलांवर शारीरिक अत्याचार असेल, बलात्कार असेल, ही चक्री दिवसेंदिवस गावात, शहरात, खेडेगावात वाढत चाललेली आहे. त्याचा आज आम्ही निषेध करतो. फास्ट ट्रॅकमध्ये जर त्यांना शिक्षा भेटली तर पुढील नराधमांना त्यांना वचक बसेल आणि हे काम आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आज आम्ही आजचा तेरा हा निषेध म्हणून, काळा दिवस म्हणून साजरा करत आहोत. आम्ही मूक मोर्चानुसार पुन्हा एकदा आज कलेक्टरांना निवेदन देऊन त्यांना फाशीची शिक्षेची मागणी करतो आणि मुख्यमंत्र्यांच्या गृह खात्याची त्यांनी दुसऱ्याकडे द्यावं ही आमची एक मागणी आहे. त्या दोन्ही मागण्या आमच्या मागण्या झाल्या नाही तर याच्यानंतर आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू, ही आमची भूमिका आहे.
ज्या kopardi प्रकरणामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोर्चे वगैरे सर्व निदर्शनं, लाखोचे मोर्चे निघाले आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसने मागणी केली की त्या जे नराधम आहेत त्यांना फाशीवर लवकरात लवकर चढवलं पाहिजे, त्याच्या प्रकरणाची लवकरात लवकर हे केली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. परंतु सरकारने सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये हा खून खटला चालू आणि न जे काही दोषी आहेत त्या नराधमांना आम्ही फाशीपर्यंत दिल्याशिवाय राहणार नाहीत अशी बोलगणा केली. आज जर खरं पाहि पाहिलं तर आज कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट ही नाही आहे. उलट दिवसेंदिवस त्या तदनंतरही अनेक ठिकाणी जो जुलूम आणि बलात्काराच्या घटना घडल्या की जेणेकरून नागरिकांचं सर्वसाधारणपणे सुरक्षितता राहिलेलीच नाही आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी गा महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर या धरण्याचा थोडा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत आहोत. निश्चित प्रकारे सरकारला जाग यावी. जर लवकरात लवकर जर यांनी निकाल लावला नाही तर आम्ही पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसने आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका प्लेस आणि जिल्हा प्लेसला हे कार्यक्रम चालू आहे. आम्ही मोर्चे आणि निदर्शने यापुढे चालूच ठेवणार जोपर्यंत आम त्या त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत.
यामध्ये meharaj patel, सुनीता चव्हाण, प्रतिभा वैद्य यांच्यासह राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पदाधिकारी तसेच अनेक तरुणींची यावेळी उपस्थिती होती.